तिथे सगळं माहित असते. मग ह्या विहारामध्ये, ह्या आपल्या ठिकाणी जी समाज कल्याण केंद्र आहे तिथे आपण महिन्यातून एकदा दोनदा एकत्र का येत नाही? आपण वेगळ्या पद्धतीने कशा पद्धतीने संघटन उभं केलं पाहिजे, आपल्या मुलांसाठी कशा पद्धतीने संघटना उभी का आपण करत नाही? तुम्हाला माहिती आहे का, कम्युनिकेशन गॅप असतो. आता इकडे कसा आहे मला माहित नाही, पण आमच्याकडे जरा जास्त असतो तो. म्हणजे माझा 21 वर्षाचा मुलगा आहे, पण त्याची भाषा कधी कधी मला कळते, माझी भाषा कधी कधी त्याला कळते. मम्मी तू काय सांगते मला काही कळत नाही. ह्याला म्हणतात कम्युनिकेशन गॅप. मग चळवळीमध्ये सुद्धा हा कम्युनिकेशन गॅप आलेला आहे. तो गॅप भरायचा प्रयत्न आपण करतोय का? आम्ही विद्यार्थी दशेत असताना जी चळवळ आमच्याकडे होती, पॅन्थर, माझे वडील पॅन्थरच्या थोडंफार संपर्कात आलेले, SV college जालन्याला शिकलेले होते, अंकल काका सगळे तिथलेच, त्यामुळे चळवळ माहिती होतं. आणि दलित आत्मकथन, दलित साहित्य, शिक्षक यांच्यामुळे तो पिंड पोचला गेला, त्यामुळे चळवळ आमच्यापर्यंत आली. विद्यार्थी दशेतून कामं केली, बचत गटात कामं केली, सगळीकडे कामं केली. पण येणाऱ्या पिढीला तुम्ही काय देणार आहात? कुठे चळवळ, कुठे मुवमेंट? मुवमेंटच नाहीये. मग बाबासाहेब आंबेडकरांनी जी मुवमेंट उभारली होती ती तुम्हाला उभारावी लागणार आहे. ती कशी उभारावी लागणार आहे याच्यासाठी तुम्हाला बसावं लागणार आहे, चर्चा करावी लागणार आहे. आणि हा जो कम्युनिकेशन गॅप आलेला आहे तुमच्यामध्ये आणि येणाऱ्या पिढीमध्ये, तो गॅप तुम्हाला फिलअप करावा लागणार आहे. जुन्या पिढी काय म्हणायची, आम्ही मायबाप आहे, आम्हाला शिकवायला जाऊ नको, आम्हाला सगळं कळतंय. पण आमच्या पिढीचे आईबाप काय म्हणते, हो रे मला काय कळत नाही, सांग बरं कसं आहे सनी. माझ्या पिढीची ज्या मी नवीन पिढीची जी मम्मी ती काय म्हणते, अरे बेटा मला ना हे कळत नाही टेक्नॉलॉजी, मला सांगशील का जरा कशी आहे? तिथून आम्हाला संवादाचा पूल मिळतो, तो पूल मिळतो आणि तो पूल साधून आपल्याला ह्या नव्या पिढीशी बोलावं लागणार आहे. कल्याणमध्ये समता संघर्ष संघटनमध्ये काम करत असताना आम्ही तो प्रयत्न करतो. महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी आम्ही एकत्र बसतो आणि प्रत्येक वेगवेगळ्या विषयावर एक वक्ता ठेवतो, बीजभाषण ठेवतो आणि त्याच्यावर चर्चा करून असतो. ती चर्चा नाक्यावर करत नाही आम्ही, ती चर्चा बंदिस्त हॉलमध्ये करतो. आणि मुलांपर्यंत सुद्धा कसं घेऊन जाता येईल याच्यासाठी आम्ही रेनी कार्निवल असू देत, काही वेगळ्या पद्धतीचे काही पुस्तकांवर चर्चा असू देत. आम्ही म्हणजे मला आठवते, विषय निघालून सांगते, लॉकडाऊन काळामध्ये परभणीशी माझं नाव जोडली होती. कशा पद्धतीने, तो आपला भाऊ आता हयात नाही, कुठल्या तरी दुर्दैवी कारणाने त्याचा अंत झाला, धम्मदीप सोनकांबळे त्यांचं नाव होतं. आम्ही ऑनलाईन पद्धतीने वाचन घेतलं होतं, ऑनलाईन पद्धतीने. मग कोणाचं घ्यायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी रायटिंग अँड स्पीचेस आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे ग्रंथ लिहिले ते एक एक ग्रंथ उचलायचा आणि त्याचं वाचन करायचं. म्हणजे महाराष्ट्रभरातून ती लिंक आम्ही प्रसारित करायचो लॉकडाऊनमध्ये आणि आम्ही त्या लिंकला जॉईन व्हायचो. मग कधीतरी मी वाचायची, कधीतरी धम्मदीप वाचायचा, कधीतरी पवन कुमार भाऊ तिकडनं जॉईन व्हायचं, असं आम्ही जॉईन व्हायचो. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी काय लिहिलंय त्याच्यावर आम्ही चर्चा करायचो ऑनलाईन.
वाचतोय का आपण आता? नाही वाचत. आपण काय वाचतोय? क्विक क्विक क्विक. आता कोणीतरी काहीतरी व्हिडिओ टाकला का तो ऐकायचा नाही यायचा. आपण वाचत नाही आहोत. मग ते लॉकडाऊन काळामध्ये आम्ही ते वाचलं. मला वाटतं ते लॉर्ड बुद्धा चॅनल एक आहे, राहुल ढेरे दादा आहे, त्यांनी सुद्धा मला एकदा ऑनलाईन बोलवलं होतं. तर हा जो आहे कम्युनिकेशनचा गॅप आणि चळवळ पुनर्बांधणी तुम्हाला करावी लागणार आहे. चळवळ संपलेली आहे हे तुम्ही मान्य करा. चळवळ म्हणजे फक्त मी इथे बोलते, तुम्ही कार्यक्रम ऐकते, ही चळवळ नाहीये. हा चळवळीचा एक